नितीन सिद्धराव पाटील, राहणार विल्हाळे, या गावातील शेतकरी आहे, नागरिक आहे. आता आपल्याला ह्या गावाची जी परिस्थिती आहे, एम एस सी बीचे जे हजबंड आहे तिथे हे राख जे पडते आहे याचं दृश्य आपल्याला आज पाहायचं आहे. जे काही या गावातून राजकीय कार्यकर्ते आहे म्हणा की पक्षीय कार्यकर्ते म्हणा, हे आंदोलन करून एम एस सी बी प्रदूषण करते, एम एस सी बी प्रदूषण करते, एम एस सी बी प्रदूषण करते, गोष्ट सत्य आहे. पण त्याच्याकडे जास्त प्रदूषण कोण करताय हे आपल्या याच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. हे आजूबाजूला बघा तुम्ही जरा, हे दृश्य जरा बघा, हे काय आहे इथे. इथे हे सरकारनं वनीकरण टाकलेलं होतं, या वनीकरणाचे कसे बारा वाजले, त्याच्याच वे- पंचवीस फुटावरती या सरकारी रस्ता आमदार संजय सावकार यांनी मंजूर केलेला होता. हे रस्त्यावर राख पडलेली आहे आणि हे राख यातल्याच ग्रामपंचायत सदस्यांची आहे. आम- आजी माजी जे काय सरपंच असतील त्यांचे हे अ, ठिये आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे काय आता परवावर आंदोलन झालं तिथे असं बोलण्यात आलं की आम्हाला तिथे जाता येत नाही, आम्हाला इथे येत नाही, काही आंदोलन करते बोलले. त्यांचेच ठिये इथे आहे, त्यांचेच ठिये इथे आहे. आता या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की भुसावळ तालुक्याचे आमदार जे संजय सावकार आहेत यांच्याबरोबर जे कार्यकर्ते त्यांनी सुद्धा शेती या राख टाकण्यात दिलेली आहे, ते बंद करण्यात यावी. आणि आपले आदरणीय नाथाभाऊ जे आहेत माजी मंत्री, यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, सत्य आहे, त्यांनी विकासाचे काम भर भर टाकले लढागावात, हे पण सत्य आहे. पण त्यांना काही कार्यकर्ते चुकीची माहिती देतात, ते आंदोलन करतात, त्यांच्यामुळे बी हॅशबंडाचा तो ठेका बाहेर काढण्याचा होता तो रद्द करण्यात आलेला आहे. आणि यांच्यामुळे जास्त प्रमाणात हे राग इथं झालेली आहे. तुम्ही एरिया बघा, हा तर एकच एरिया आहे, असे कमसे कम दोनशे तीनशे एकर एरिया हे रागच्या याच्या खाली आलेले आहे. पूर्ण नदी सफेद झाली, पूर्ण गुरं त्या अं, नदीचं पाणी पितात. गावामध्ये जे पाणी येतं हे बी थोडीफार दूषित येतं. काही लोक काही लोकांना काही काही फौसाचे आजार झालेले आहेत. हेच लोक आंदोलन करते, हे सांगतात दीपनगरला की असं झालं न झालं, त्यांचेच ठिये इथे आहे. कस- शेतीचे रस्ते तुम्ही आता आरोळ सात आठ महिने झाले झाला आहे शेतीचा रस्ता, भुसावळ रस्ता बघा तुम्ही. बी एन अग्रवाल हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी स्वतः सांगून अर्ज केला आर टी ओकडे की ह्या रस्त्याने इतके लोडेड वाहनं सत्तर सत्तर टनाचे जाऊ शकत नाही. त्यांनी स्वतः अर्ज केलेला होता, पण काय नाही, ते आले तो यांनी काहीतरी केलं, परत जसं आहे तसंच झालं. कारण की जे ह्या गावातले जे कार्यकर्ते आहे मुळात आता असो का ते मागचे असो, तर का खासकर म्हणजे ग्रामपंचायत कार्यकर्ते हे राजकीय पाठबळामुळे इथे इतकं म्हणजे नासधूस चालू आहे शेतीची आणि हे चालू आहे. तिथे पण काही काही लोक आहेत संजीवाच्या बाजू बसणारे, गव्हर्नमेंट काउंटर मनोज बेनी यांची शेकडो एकर जमीन इथे आहे, तेच भाड्याने देत आहे, तेच भाड्याने देत आहे. राख काढा टाका, राख काढा टाका. अरे कसं तुम्ही हे प्रदूषण बघा ना तुम्ही जरा, काही तुम्हाला काही वाटते की नाही? ज्या गावात आपण खातो पेतो मोठे झालो, ज्या गावात आपले समाजा रक्ताचे भाऊबंद आहे, आता इथे लेव पाटील समाजाची जागा आहे पहा तुम्ही, इथे पूर्ण स्मशानभूमी आहे, पूर्ण स्मशानभूमीवर राख टाकलेली आहे. म्हणजे माणूस मरतो आणि त्याला गाळ्या सुद्धा इथे राखच आहे, दुसरं काही इथे माती राहिलेली नाही आहे. अशी परिस्थिती विल्हाळे गावात झालेली आहे. म्हणून मी यामधून सांगतो, आमदार संजय भाऊ सावकारे आणि आदरणीय नाथा भाऊ, तुम्ही गावात येऊन तपास करा.
तुम्ही असं कोणा सांगण्यावरून, कोणा कार्य सांगण्यावरून तुम्ही डायरेक्ट निर्णय घेऊ नका, आंदोलनात सहभागी होऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
मी संदीप रामदास चौधरी, माझी केळी पाच हजार नव्हती आहे आणि प्रदूषणामुळे अ, फफुटा बसतो त्याच्यावर, दर हप्त्या परत धुवावे लागते गळ. फक्त आता पाऊस चालू आहे म्हणून आता बंद आहे दोन. म्हणजे व्यापारी घेणारच नाही.
व्यापारी घेत नाही.
जर राख जर गडावर बसली तर व्यापारी उचलणारच नाही, तर आम्ही काय करायचं? आम्हाला मरणाशिवाय दुसरं काहीच हे नाही. मग खर्च अ- अडीच लाख रुपये आज लोक खर्च झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा पन्नास साठ हजार रुपये खर्च होईल.
खर्च किती आला?
तर हे जर उत्पन्न जर नाही मिळालं या राखपाई तर आम्हाला मरणाशिवाय दुसरं कोणचीच हे नाही आहे.
सोपान एकनाथ पाटील शेतकरी आहे आणि गावाचा नागरिक आहे. हे गावातील राजकीय पुढारी आणि अं, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांचेच ठिय्या आहे. मोठ्या प्रमाणावरती राख अ, साठवणूक करतात आणि ही राख कोरडी झाल्यानंतर हवेमार्फत दोन दोन किलोमीटर अ, उ- उडते. त्यानंतर रस्त्यानं संपूर्ण विल्हाळा, ख- खंडाळा विल्हाळा, क- विल्हाळा भुसावळ, विल्हाळा वरणगाव या सर्व रोडवरती ही राख सांडली जाते अ, आणि ती एकदम अ, प्रवास करताना प्रवाशांना त्रास होतो. पंच्याहत्तर सत्तर टनाचे वाहन या रोडवरती नेतात. ते रोड सगळे उखरलेले झाले, आत्ता बनवलेले रोड. त्याच्यानंतर आता हा विल्हाळा मोंढाळा रस्ता आहे, हा याचा डांबरीकरण मंजूर झालेला आहे. यांनी इथे सर्व त्या रस्त्यात राख टाकून ठेवली आहे. तो ठेकेदार त्यांना सांगतो तुम्ही साफ करून द्या, हे साफ करून देत नाहीये. म्हणजे तो तो रस्ताही आमचा अटकलेला आहे. अशा प्रकारे कमीत कमी ती- तीनशे ते चारशे एकर जमिनीवरती यांनी अशी राख काढलेली आहे तीन चार ठिकाणी. नोंदणी शिव नोंदणी भागात इकडे हे गा- हे सरकारी जागा आहे गावठाण, या गावठाण जागेमध्ये वृक्षारोपण केलं. पहा तिकडे झाडं दिसत आहे आणि इकडे कसे यांनी साफ करून टाकले सर्व. शिसमाचे झाडं, आजनाचे झाडं, निंबाचे झाडं सर्व फेकून दिले. हे बघा कसे मोडून ठेवले ते झाडं. फारिसमधून फारिस डिपार्टमेंटवाल्यांना अर्ज दोन वेळा दिला की तुमच्या फारिसमधून ही राख काढण्यात येऊ नये, कारण तिथून रस्ता नाही. आमचं शा विद्युत मंडळा विद्युत निर्मितीवाल्यांना सांगितलं आम्ही की तुमच्या चार भिंतीमधून राख भरा, तशीच गाड्या पॅक करा आणि कुठेही जाऊ द्या, उघड्यावर साठवणूक करू नका. हे हवेमार्फत पाण्यामार्फत सर्व पसरते आहे. हीच राख धुतली जाते आणि अशी नदी ओढ आहे ना, नाले आहे ना, अशी या नदीमध्ये साचते. ही पा- पावसामुळे व- वाहत जाते. आता बघा तुम्ही नदीमध्ये किती वाहत गेली इथे.